नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. एक रुपयात पीक विमा भरणे सुरू करण्यात आलेले आहे. पंतप्रधान प प प्रधानमंत्री फसल पीक विमा कंपनी आता सुरू करण्यात आलेली आहे. पूर्ण अपडेट आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायची असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांना व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी पीक विमा भरण्यास सुरुवात झाली आहे. आज आजपासून शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती संकेतस्थळावर करण्यात आले असून यावर्षी शेतकऱ्याला आपल्या अधिसूचित पिकांचा पीक विमा भरण्यात केवळ एक रुपया भरावा लागणार असल्याची माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मागील वर्षी विक्रमी एक कोटी सत्तर लक्षपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून या योजनेत सहभाग घेतला होता. खरीप दोन हजार चोवीससाठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमुग, तीळ, कारळे, कांदा ही चौदा पिके योजनेत समाविष्ट करण्यात आली आहेत. तर या पिकांचा विमा भरण्यासाठी अंतिम मुदत पंधरा पंधरा जुलै असून त्यापैकी त्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा प पीक विमा भरून घ्यावा असं आवाहन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. या योजनेतील समाविष्ट पिके भात, धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमुग, तीळ, कराळे, कापूस व कांदा या चौदा पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना भाग घेता जाई येईल. अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिके घेणारे कुराळे अगर भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकरी या योजनेतला भाग घेण्यास पात्र आहेत. पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभागी ऐच्छिक राहील. भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडेकरार अपलोड करणे आवश्यक आहे. मालकीच्या नसलेल्या जमिनीवर विमा काढणे, उदाहरणार्थ शासकीय जमीन, आकर्षक जमीन, कंपनी, संस्था, मंदिर, मस्जिद अशा जमिनीवर विमा काढल्यास त्यांची खवी गंभीर दखल केली जाईल. या योजनेत आपण जे पीक घेत शेतात लावले आहे या त्याचाच विमा घ्यावा. शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपणास विमा नुकसान भरपाई म्हणून वंचित राहावे लागेल. यावर्षी भात, कापूस, सोयाबीन पिकांमध्ये महसूल मंडळमधील पिकांचे सरासरी उत्पादन नोंदवितात. रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या उत्पादनास चाळीस टक्के भारांकन आणि पिन पीक कापणी प्रयोगाद्वारे असलेल्या उत्पादनात साठ टक्के यासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नाव नावाप्रमाणेच असावा. पीक विम्यातील नुकसान भरपाई ही केंद्र शासनाच्या विमा पोर्टलवर आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येते. यासाठी आपले खा बँक खाते आधार संलग्न पेमेंट मिळवण्यासाठी अधिकृत असणे आवश्यक आहे. याकरिता आपले बँक मॅनेजर माहिती देऊ शकतात. आधार कार्डवरील नाव व बँक खात्यावरील नाव सारखे असावे. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी सी एस सी विभागास रुपये चाळीस मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. ते संबंधित विमा कंपनीमार्फत सी एस सी विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रति अर्ज एक रुपयाप्रमाणे रक्कम सी एस सी चालकांना देणे अभिप्रेत आहे. संरक्षणाच्या बाबी पुढीलप्रमाणे आहेत. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट व पेरणीपूर्व लावणीपूर्व नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान, काढणी पश्चात पिकांचे नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होणाऱ्यांना.
अधिसू अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित विभागासाठी कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसह देखील या विमा कम योजनेत सहभाग बंधनकारक नाही. या मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी विमा योजना भाग घेणाऱ्या घेण्याच्या अंतिम दिनांक आधी किमान सात दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणे बाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. इतर बिगर कर्जदार शेतकऱ्यांना आपले सात बाराचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणीचे स्वयं घोषणापत्र घेऊन पर प्राधिकृत बँकेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकता किंवा आपल्याला या पोर्टलवरती सहाय्य घेऊ शकता. योजनेत सहभागी अंतिम मुदत पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. साधारण पीक न्याय विमा संरक्षित रक्कम या जिल्ह्याने या फरक संभवत. पीक विमा भरण्यास सुरुवात भात पिकांसाठी संरक्षित रक्कम हेक्टरी रुपये चाळीस हजार ते एकावन्न हजार सातशे साठ, ज्वारी वीस हजार ते पस्तीस पस्तीस हजार पाचशे, बाजरी अठरा हजार ते तेहतीस हजार, तर नाचणी तेरा हजार ते वीस हजार, मका सहा सहा हजार ते पस्तीस हजार, तूर पंचवीस हजार ते छत्तीस हजार, मूग वीस हजार ते पंचवीस हजार, उडीद वीस हजार ते सव्वीस हजार, भुईमुग एकोणतीस ते बेचाळीस हजार, सोयाबीन एकतीस हजार ते सत्तावन्न, तर तीळ पंचवीस हजार ते बावीस हजार, कारळे तेरा हजार ते तेवीस हजार, कापूस एकोण एकोणसाठ हजार ते तेवीस हजार, कांदा शेहेचाळीस हजार ते अठ्ठेचाळीस हजार. या योजनेत अधिक माहितीसाठी केंद्र शासनाने कृषी रक्षक पोर्टल हे हेल्पलाईनच्या चौदा चे चारशे सत्तेचाळीस संदर्भित विमा कंपनी स्थानिक कृषी विभागीय कार्यालयाशी संपर्क साधावा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.